प्रताप बाब किंचा चालला सर अरे बाबा हांगा हाय कंप्लेन केल्या आहे जवळ जवळ तीन महिने झाले कंप्लेन केली त्या कंप्लेनीची मागेली पाठ पुरवठा काहीच ना तो, जात तो, तो नाला सटप क्रेशर जातो नटप केला क्रेशर आणि पंचायती सांगले की क्रेशर जो आता असा ते पावसा उदक पडतं रस्त्या उदक येतले तो पब्लिकांना त्रास जातलो म्हणून ऑलरेडी कंप्लेन केलेली असलेली पंचायती मग ते कंप्लेनीचेर पंचायतीन स्टॉप नोटीस काढले काम स्टॉप दोन जॉईंट इंस्पेक्शन केले आणि रोट काही ना पण काम चालू कागदपत्रांचे स्टॉप नोटीस म्हणून काम स्टॉप ना पुन्हा काम चालू आता आयज किती करताय आयज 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 हा सावडी केलो पहिल्या हे मशीन घेऊन हा ट्रेंच मारता ट्रेंच मारता माती सर रस्त्यावर घालता आणि ते उदक वचपा लागून वाट तयार करता कसलेच परमिशन ना विदाउट परमिशन आयतारचे संधी साधून काम केलं काय किती आज आयतार पण सगळं ऑफिसर आज कोण ना न्हू ती संधी साधून आज काम केला म्हणजे ते भय असा भय समज ना ओपनली काम करा लिपन किंवा करता ही पंचायत खेची ही सावडे पंचायत असा जॉईंट इन्स्पेक्शन आसलेलो त्या टायमार पंच ना आणि आता पंचा फोन केला वाड्या किती जाता ते येऊन पळय म्हणून पंच सांगा आता किती ट्रेंच बरोवला ते आता जवळ जवळ एक दोन वेस्ट केली इमिडियेटली सगळे डिपार्टमेंट फोन करून ज्या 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 पब्लिकां जे त्रास जाता जा ते असं तसे करून दवरा म्हणून आणि गे आता पोलीस येईल असं मॅनेजमेंट येईल सगळे काम आताच्या आता चालू केला हे काम कोणी करपाचे पंचायतीन करपाचे पण सरपंच असते मी करपाचे पण ते हांव करते पण काम सर नमस्कार सांवड्या पंचायतीच्या गुड्डेमळ ह्या आसा आणि सांगपाचो विषय म्हणजे इतकंच की हंगर एक प्लांट जो आता वर इलिगली हांसर सेटअप केला असा फक्त पंचायतीची जी प्रोविजनल एन ओ सी प्रोविजनल एन ओ सी ती सन्याची असता स सन्याच्या प्रोविजनल एन ओ सीचे हंगर येदो वड प्लांट उभारलो उभारले उपरांत जेव्हा हंगर बोवाळ झाला कंप्लेनर दोग जण आले आम एक आमचा प्रताप आल्लो आणि एक स्वप्नील भंडारी त्यांच्यांनी जेव्हा कंप्लेनी केल्यो त्यांना पहिले जे ही एन ओ सी जी आता ही स महिने कंप्लीट जाऊन सोपलेली आता तेजे उपरांत पंचायतीन परत एकदा इतक बोवाळ झाला असताना सगळ्याक लॅटर पावले असताना जे कंप्लेनर असा हे कंप्लेनरांनी खंयच कमी पडपाक दिलं ना कारण ते कंटिन्युअस फॉलोअप घेतात आणि त्यांच्यानी जे कंप्लेनी केल्यो ते सांगले सुद्धा की हांकां जी स स प्रोविजनल प्रोव्हिजनल एन ती परती रिन्यू करची नो म्हणून सांगले तरी असताना त्यांच्यांनी रिन्यू केली कसलेत डॉक्युमेंट अजून यांच्यांनी तयार केले ना त्यो फक्त कंप्लेनी आसा फक्त स महिन्यांच्या प्रोविजनल एन मोठो प्लांट हांगा उबारलो आणि तो प्लांट उबारलो तो सुद्धा त्यांच्यानी एक व्हाळा भितर उबारलो आणि तो, तो व्हाळ पहिलीच पावसान उदा वस्पा तो जे उदक वसपास मेळासून तो व्हाळातं जे उदक असं ते कमी प्रमाणात वता आणि उदक फक्त सकल झाडांनी जे असं हे भरून उरताले अशा जाग्यावर व्हाळच्या जाग्यावर हंगर येदो व्हडलो प्लांट उबारलो आणि प्लांट उभारला मात्र नेटवर्क प्रॉब्लेम असा जे उदक हांगसर फुगोन उरले उदक जे तुम्ही पळयता उदक कशा प्रमाणात उदक फुगोन उरलेलं असा म्हणजे त्यांच्या जो प्लांट सेटअप केला असा ह्या प्लांटा खातीर हांच्यानी माती हांगसर घालून फिलअप केली आणि त्या खातीर खाती उदकाचो एक व्हडलो स्विमिंग पूल आनी आणि स्विमिंग पूल कोई तरी नाच करपा खातीर आयज आयतारा दिसा त्यांच्या दोन मशनं लावन ह्या तरेन हो रोड पळोवपाक शकता हो हायवे रोड आसा नेटवर्क प्रॉब्लेम आसा पळोवपाक शकता तुमी आयच्या आयताराची संदी सादोवन कशा प्रमाणे हांच्यानी हायवेचेर मशिनां लावन हायवे कुशीन आता उदक सोडपा व्हडली ट्रेंच मारलेली आसा पोव शकता आणि हे एक मशीन हे पळय पोखलीन मशीन जे हांगा आसा हे तुमी पोवप शकता केदी वडले म्हणजे हांगसर कायदो हे कोणाकच भिना आणि रस्ता सुद्धा त्यांच्यानी डॅमेज केल्लो आसा हो जो हायवे दिसता हंगल्यान सावड्डे टू धारबांदोडा रोड यांच्यानी रोड सुद्धा हासमेज डॅमेज असा पण मिशनची बकेट जेन्ना जे कंप्लेनर आणि गावचे लोक जे एक झाले त्यांना खैतरी पण त्यांना आता सांगला की हे जे असा जे काढलेली माती ही परत त्यां ह्या खळया भीत घालवला लाल्या म्हणजे या आयतराची संधी साधून ह्या प्रमाणे जर काम करता जे जे लोक असा ह्यांे वसून सुद्धा धोका असा कारण ऑफिसर सुद्धा ह्यांना सपोर्ट करता काय किंवा असं एक प्रश्न पडत न आयतरा येदे वडले काम करून घेपचे ह्यांना कापस्यात झाली कशी हेंच्या तकलेर समज कोणाचो हात ना जाल्यार हेंका ये येदे व्हडले हांगसर हे करपाचे म्हणजे रस्तो खणपाचे येदे व्हडले करपाचे परमिशन नासतना हेंका डेरिंग येता खंयच्यान जाता बाब

सो हा स्थानिक आमदारांसुद्धा एक रिक्वेस्ट करता हालीच या रस्त्याक जो असा व डांबरीकरण जाऊन हायवे व ह्या मिक्सिंग येथे आता या जेसीबीन व रस्त्याची सुद्धा हंगर बकेट लावून डेमेज केला असा जाल्यार हा रिस्पॉन्सिबल पण जितला या रस्त्याचा सुद्धा खर्च असतो जे जे रस्त्याचे हासून जे सुद्धा डेमेज केलेली असा तितले पैसे जे असा या ह्या कडल्यान घेवपाची गरज आता असे म्हणणे आयकूंक येता की हे जे सी पी आणि ते मशीन हे दिसभर झाले चालू असा आणि आज हे जो मोठा हातघातलेला आसा रस्त्या कुशीन ट्रेंच मारून माती जी आसा ही सगळी रस्त्यार हाडून दोरून आणि रस्तो सुद्धा मोठ्या प्रमाणात डेमेज दिसून येतो मनिल बाब आम्ही जाणा की तुम्ही ह्याच गावच्या फेरूद ह्या गावचे आणि आयज या आयताराची संधी साधून हेच्यानी कशा प्रमाणे हांगा काम चालू केलं कित सांगपा सोदता हांव सांगपा सोदता पुढे आता व एकट ते कामदार कळले हो म्हणटा होता सांगले किती पात्र आपई जाल्यार हो पात्र आपोव शकला तर हे कितें चल तिघा हे कितें चलता आयज आयतारा आयतारा काम करून घेऊ हे यो आज आयतार म्हणजे हॉलिडे हॉलिडे दिसाले कोण हे असला आमेले कोण कौन गरमेंट सरवंट कोण असून हे आयतरा काम करून घेता हे तुमक दिसता कळले नू च तुम्ही हेच करून काम करूया मंडे बाबा जो रोड आता तोही डेमेज केलेला दिसून आणि पण रोड वो रोड आता आम्हाला సెవెంటీన్ కఠింగ్ హిల్చ తో రోడ్ అనే రోడ్ హిల్చాతో ఏ ఉదక్ నెల్లం ఏజే కానీ खूप दिसत हे इल्लिगली म्हणून इल्लिगली मायटक करतो झाल्या ते आयतरा किती करताले तू सर जे सी आसा जेसीपी जे सी जेसीपीच नंबर जो आसा हो जी एट झिरो नायन एट नायन टू नायन एट हा जेसीबीचा नंबर हा दूस आयडिया सो टोटली इलिगल जे काम आमकां सावड्ड्या पंचायत एरियेक दिसून येले आणि ज्या प्रमाणे हो रोड जो असा नवो ऑटमिक्स जाल्लो हो रोडाचे सुद्धा त्यांच्यांनी हंगर वाट आसा आणि तशेंच हे जे जेसीपी चलता हे तू पळोवपाक शकता ह्या जेसीपीचा नंबर पळयात फुल्ल काबार हो रस्तानी फूल काबार केला कशा प्रमाणे रस्त्याची नाशाडी जातना दिसून यो आम्हाला पोया लाईव्ह असा व्हिडिओ वा हो <coughs> जो व्हिडिओ हो लाईव्ह असा ना रेकॉर्डेड कांयच रिकॉर्ड केव्ह तुमी पळयतात आणि कशे प्रमाणे जे सी जेसीपीचे बकेट लावून माती धुकलताना दिसता जितलो रस्ता डॅमेज झाला तितलेय रस्त्याचे पैसे जे आसा ते ह्या कडल्यान घेवपाची गरज आसा आनी जेन्ना हो रस्त्यार माती असलेल्या कारणान जर हितूंतल्यान जर आयज सांगे एक गाडी समज ह्या या, या वयल्यान स्लीप जावन समज त्या उदकां पडली जाल्यार कोण हा जबाबदार हेंवूय पळोवपाची गरज आसा झाड पडियो नेला झाड झाड सावडेला जा झाड मुद्दा केला झाड कोण जोडेलला काय पण आम्ही आज झाड खيري जोडेला होय आणि आम्ही इल्याशा झाड मारी तो माडीतो आमच्या ऑफिस हत्ता आणि आम्ही पुढे माझे काढले ऑफिस हं त्यांगा फॉरेस्ट काय आणि इल्याशा झाड उडीला इज इमीडिएटली किती चौकशी बाई फॉरेस्टरा आणि हे एकच झाड आता आम्हाला दिसून येतात आणि हेज्या भीत किती झाडं त्यांच्यान उडले असे पळताले खुशी झाड अस ह्या वाटेन खुपशी झाडं आलेली मात भित घातली असले ऑफिसर बंद ना पडल्यान गेले किती एक्सिडेंट जाता असॉर्डर पडले काय झालं ना ओके okay, आणि प्रतापच्या म्हणण्या प्रमाणे प्रताप जो असा हो कंप्लेनर असा ह्या प्लांटाचेर कंप्लेन तो मनीस म्हणजे प्रताप आणि तुम्ही पळता हे केले आणि झाडं उडलेले असा आम्ही या वाटेन येताले तेन्ना हांगा मोठी मोठी झाडं जी आसत्या कुशून दिसताले आता फक्त जाय त्यांले की ह्या ज्या प्लांटा इलिगल जो व्हाळा भितर त्यांच्यानी प्लांट घातला त्या प्लांटाक उदक भरलं तें सोडपा खातीच्यानी कितलीशी झाडां उडयल्या कितलीशीच झाडं उडाल्या आणि त्यांच्यांनी हांगसर मोठी ट्रेंच मारलेली असा आयज हांगसर ऑफिसर आयज आयतार जाल्ले कारण ऑफिसर कोण येऊचे ना म्हणून त्यांच्यांनी हांगसर काम सुरू केले आणि हांगा तुमी पळयता की एक त्यांच्यानी भयानक स्थिती निर्माण केल्ली आसा आतां समज ह्या मातयेचेर गाडी स्लीप जाली जाल्यार कितें जातले हे तुमी पळोवपाक शकता आता तो पळोवया तो आतां तें झाड बाकीचे झाड उरलेलें उडयता लाईव हो तुम्ही पळता झाड उडयतासताना लाव हो पळता तुम्ही <coughs> तो झाड कशा प्रमाणे उडयता त्यांना अजून काय तो झाड कशा प्रमाणान उडयता जेसिपीचा नंबर हा परत एकदा सांगता ह्या जेसिपीचा नंबर ह्या जेसिपीचा नंबर जी, जी नाएन ए जिरो नाईन ए नन टू नयन एट ह्या जेसीपीचा नंबर असा ह्या मिशिनात नंबरच ना ह्याच्या मिशीन आता हा नंबर बी कायत ना आता तो झाड पया्ही कशा प्रमाणे झाड उडयता फॉरेस्टर जर कोणी झाड मारले घराकडे प्रॉब्लेम जाता म्हणून जर झाड मारली ज्याला फॉरेस्ट डिपार्टमेंट रोखडेच धरपाक येता आणि आज आयतरा घेणे काम चालू दवरून कसे प्रमाणे कितले झाडां माती भितर घातल्या कितले झाडां हो बाबा अशे करून उडयल्ले आसा हेजेर खरीच कडक कारवाय जावपाची गरज आसा आनी हेजे इन्क्वायरी जावपाक लागून आदी तो कंप्लेन ह्या पुलिसांक इन्वॉल्व करता प्रताप बाब कितें म्हणटालो आतां हेजे डिटेल इन्क्वायरी जावपाक जाय ना आयची डेट घालून आयच्या आज हा कंप्लेंट इनवॉल्ड करता सावडे पोलीस स्टेशन आणि हे तीन डेट म्हणजे इन्क्वयरी करीत राहतं फोलोअप करीत कोणाकूच कोणाक करू मेळची ना आज का चलना ते ही पण पोलीस करून घेतला आणि हेजे किती इन्क्वारी जाता त्या टील डेट फॉलोअप करीत रावतलो झाडांची जी आशाडी असा केली जाने कशे प्रमाणे किती झाडं उडला हा जो काहीच अजूनही हिशोब ना कारण हंगा मोठी मोठी झाडांसली आता त्यांच्यानी झाडां उडवून हे पण ह्या प्रमाणे ही खळी मारलेली असा आणि झाड हे पण दिशी पडटा तुम्हाला दि हे झाड केदे वडले उडाल्ले असलीशीच झाडां हंगर कटिंगा गेल्ली आता किलीशीच झाडां मातये पोना घातलेले असा अशा हंगरचे स्थानिक लोक जे आयकूंक येता तो तुम्ही पळयात एक ह्या पात्रां जो कोण असा हो इलिगली प्लांट घालपा खातीर येयल्लो पंचायतीन तेका एन ओ सी देतासताना कशी दिली बद्दल दिली हांगा उदक भरपचं उदक वचपचं ही व्हाळची वाट पावसांचे उदक जे आसा हे ह्या व्हाळांच्या वयताले उदक भरून उरताले आणि उदक स्लो व कोणा प्रॉब्लेम जे पण जेव्हा व प्लांट प्लांट येणं येलो ते माती घालून लँड फिलींग केली आणि त्या कारणान हांगा मोठ्या प्रमाणात उदक भरून उरले आणि उदक भरून उरले म्हणून आयतरची संदी हेणी हेदे वडली मशिनां हाडून रस्त्यार मिशिनं दवरून माती काढून हांगा जी वडली वडली झाडां आसलेली ती झाडा ओडून थोडी झाडां माती भितर घातल्या म्हणून आयको येता थोडी झाडां तुम्ही म्हाज्या फाटल्यान आता हें पुरोवपा आतांच हे मिशीन दुखलताले हें दाखवले सो आय आता तुम्ही पळया मेन रोडार मेन रोडार कशा प्रमाणे बकेट लावून आपले माती धुकलता हें पळोवपाची गरज असा हो जो रस्ता आसा हो हाली शॉर्ट मिक्सिंग जाल्लो हा स्थानिक आमदार डॉक्टर गणेश भाऊ गावकर हेका सांगता की हजेर बेगिना बेगीन लक्ष घालपास आहे कारण हे हंगर आज ये वडले काम केले असा झाडं उडाला तशीच हंगर ट्रेंच मारलेली आसा रस्तो जो असा हालीच केला डॅमेज डेमेज केला आता हेजे सगले लुकस भरपाई देतल कोण व पात्रां देतो काय पंचायत देतली काय ज्या पात्रांक हंगर कोणी हाडून जागो दाखल तो देतो सो so, तुम्ही पळता हंगसर मातसो नेटवर्क प्रॉब्लेम असा सो so, तुम्ही पळता आवाज तुमचा आमचा हा नंदेश डे गुड्डेमळ